नमस्कार मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो साडेसाती संदर्भातच आहे आणि साडेसाती कशा प्रकारे प्रत्येक राशीला जाईल हा विषय मांडलेला आहे. जर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात बघितलात तर मात्र तुम्हाला साडेसातीची भीती तुमच्या मनातून निघून जाईल. साडेसातीचे टप्पे सुद्धा मी सांगणार आहे, त्याचबरोबर साडेसाती समाप्ती कधी होणार आहे ते पण सांगणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक साडेसाती त्या नक्षत्राप्रमाणे काय फळ देईल हेही सुद्धा सांगणार आहे मी तुम्हाला आणि शेवटला मी त्याचा उपाय सुद्धा सांगणार आहे. तेव्हा माझ्याबरोबर आपण जोडा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला साडेसातीमध्ये कोणते उपाय करायचे आहेत, कोणत्या राशीला कोणते नक्षत्र आहेत हे सुद्धा तुम्हाला कळेल आणि तुम्हाला त्यातनं मार्ग काढायला बराचसा वाव मिळेल. तर चला सुरू करूया आपण साडेसातीचा हा टप्पा. तर साडेसातीमध्ये साडेसातीमध्ये आपल्याला काय काय पाहायचं आहे पहा. कोणाचा म्हणजे कोणत्या राशीला शनि साडेसाती आहे आणि त्याचा समाप्ती काळ पाहायचा आहे. आपल्याला साडेसाती शुभ की अशुभ ते पण पाहायचं आहे. जन्म नक्षत्र त्याच्यावरून आपल्याला या साडेसातीमध्ये धनयोग आणि रोग कशा प्रकारे शरीरात परिणाम करू शकतात ते सुद्धा पाहणार आहोत. शेवटला आपण बघणार आहोत कोणत्या राशीच्या व्यक्तींनी उपाय कोणता करावा. तर आपण हा साडेसातीचा पट्टा जो आहे याला आपण जास्त महत्त्व न देता त्याच्यामध्ये आपण साडेसातीबद्दलची सगळी माहिती घेणार आहोत. तुमच्या साडेसातीमध्ये तुम्हाला कशा प्रकारे मार्ग करता येईल, मार्गक्रमण करता येईल हे सुद्धा शोधणार आहोत. तर पहिल्यांदा पहा कोणत्या राशीला शनि साडेसाती आहे. तर मकर, कुंभ आणि मीन या राशींना साडेसाती आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि मकर राशीची साडेसाती ही एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ला संपत आहे. त्याचबरोबर आपल्याला तीन जून दोन हजार सत्तावीस ला कुंभ राशीतनं शनी हा जाणार आहे, म्हणजे समाप्ती काळ त्यांचा दोन हजार सव्वीस सत्तावीसचा आहे.
आणि मीन राशीचा जी साडेसाती आहे ती दोन हजार एकोणतीसला संपत आहे, आठ ऑगस्टला. तर ह्या साडेसातीचा टप्पा आपण पाहिला आहे, तुम्ही ते वाचून काढा, तुमच्याही लक्षात येईल की कशा प्रकारे ही साडेसाती कोणाला किती दिवस असणार आहे, किती वर्ष असणार आहे, तो टप्पा तुम्हाला कळेल. म्हणजेच काय तर त्याच्यानुसार तुम्हाला उपाय करायला सुद्धा समजेल. आता आपण पाहणार आहोत जन्म नक्षत्र. मकर, कुंभ आणि मीन या राशींना मी सांगितलंय की साडेसाती आहे, पण ज्या व्यक्तींचे जन्म नक्षत्र या राशीमध्ये असणार आहे मग त्यांचा जन्म त्या राशीत झालेला असणार. मग उत्तराषाढ नक्षत्रात जर समजा जन्म झाला असेल मकर राशीतला तर काय सांगितलेलं आहे, धनप्राप्तीचा मध्यम प्रकार सांगितलेला आहे. मध्यम याचा अर्थ असा नव्हे की पूर्णपणे थांबणार, पण त्याची जी गती आहे ती हळूहळू चालत राहणार. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर डोळ्याचे विकार आणि वातरोग असा संबंध दिलेला आहे. डोळ्यांचे विकार म्हणजे याच्यामध्ये समजा वृद्ध व्यक्ती येत असेल तर तुम्हाला माहिती आहे मोतीबिंदू होतो, डोळ्याची नजर कमी होते, अशा प्रकारचे क्रम लागू शकतो. वातरोग सहसा वृद्ध व्यक्तींनाच होते, तरुणांना सुद्धा होते ना असं नाही, एखाद्याला जर तसा वातरोगाचा त्रास असेल तर तोही होऊ शकतो. त्याचबरोबर श्रवण नक्षत्र म्हटलेलं आहे, धन मिळतील मात्र कष्टाने भरपूर. त्यांना त्वचारोग होण्याची शक्यता जास्त आहे, पोटाची तक्रार असणार आहे. घनिष्ठा नक्षत्रांना धन नष्ट होईल म्हटलेलं आहे. धन नष्ट होईल याचा अर्थ कुठेतरी कारण नसताना खर्च होईल, अपचनचा त्रास असणार, त्याचबरोबर श्वासरोग असणार. शततारका नक्षत्रांना धन चांगल्या मार्गाने खर्च होईल, म्हणजे घरात काहीतरी कार्य घडत असेल त्यावेळेला खर्च होण्याची शक्यता आहे. घर बांधणे म्हणा, विवाह म्हणे, मुंज म्हणा, जे काही तुमचे कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमात खर्च होतील. त्याचबरोबर त्यांना हाय बीपीचा त्रास असणार आहे, रक्तविकाराचा त्रास असणार आहे आणि हृदयविकाराचा सुद्धा त्रास असणार आहे. सहसा मेंदूत रक्त साठणे हा प्रकार सहसा शततारका नक्षत्रातला ज्यांचा जन्म झाला असेल आणि हा साडेसातीचा टप्पा आहे तेव्हा त्याच्यात घडू शकते, सावध राहा. पूर्वभाद्रपद नक्षत्र जे आहे त्याच्यामध्ये धन उसने घ्यावे लागतील. धन उसने घ्यावे लागतील म्हणजेच काय, तर धन कुठेतरी कमी पडत आहे म्हणून ते उचलले जातील आणि त्याच्या शेवटी ते धन कष्टा म्हणजे त्याचा कष्ट होणार तुम्हाला, कारण ते धन पुन्हा द्यायचं आहे तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त त्रास होईल.
मात्र त्यांना लो ब्लड प्रेशरचा त्रास असणार आहे. तो लो ब्लड प्रेशर म्हटलेला आहे, गुप्तेंद्रियाचा विकार म्हटलं, गुप्तेंद्रियाचा अर्थ असा झाला की तुम्हाला लघवीचे त्रास असू शकतात, टेस्टिसचे म्हणजे अंडाशयाचे त्रास असू शकतो, त्वचारोग असू शकतो, अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. उत्तरा भाद्रपद नक्षत्र जे आहे धन वेगवेगळ्या मार्गाने येईल, म्हणजे साडेसातीचा हा जो टप्पा जेव्हा जाईल तेव्हा मात्र जेव्हा मीन राशीच्या आसपास येईल शनी तेव्हा मात्र हा सुद्धा प्रकार घडणार आहे. त्याचबरोबर त्यांना संधिवाताचा त्रास असणार आहे, म्हणजेच वातरोगाचा त्रास असणार आहे, दातदुखी असणार आहे, यासारखे विकार होतील. रेवती नक्षत्र जे आहे त्याला एक सूचना अशी आहे की त्यांनी कोणाला उसने पैसे देऊ नये, उधारी करू नये. ते पैसे येण्याची शक्यता फार कमी असणार आहे, त्याच्यामुळे तो त्रास होईल. त्यांना पोटाची तक्रारी असणार आहे, दिवसेंदिवस वाढत जाईल आणि सोबत त्यासोबत त्यांना बाकीच्या विकाराला तुला बळी पडावे लागेल. आता आपण या ज्या नक्षत्र पाहिल्यात या नक्षत्रांचा आपल्याला कळालेलं आहे की कशा प्रकारे धनयोग आहे आणि कशा प्रकारे रोगाची प्राप्ती होऊ शकते. तर आता आपण पुढे पाहणार आहोत की त्याच्यावरती उपाय काय करायचे आहेत, म्हणजे मकर राशींनी काय उपाय करायचा आहे, त्याचबरोबर कुंभ राशींनी काय उपाय करायचा आहे, त्याचबरोबर मीन राशींनी काय उपाय करायचा आहे, हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. हे बघा, मकर राशींना सहसा कसं आहे, मकर राशी ही शनीचीच राशी असल्या कारणाने आणि दशम स्थानातला कालपुरुषातली रक्षा पत्रिका असल्या कारणाने त्यांना उपाय करण्याची गरज नाही आहे. त्यांना जर त्यांनी आपला स्वतःचा स्वभाव जर बदलला तर मात्र त्यांना त्याचा भरपूर फायदा होईल, कारण मकर राशींना तो शुभ फल देऊन जातो. तरीसुद्धा त्यांनी सांगितल्याप्रमाणे, म्हणजे याच्यात जे मी सांगितलेलं आहे की जास्त धार्मिकता पाळू नये. जास्त धार्मिकता पाळू नये म्हणजे बरेच जण शनीची साडेसाती चालू झाली की हनुमानाला जाणे, हे करणे, ते करणे, धार्मिकता खूप पाळतात, ते पाळण्याची गरज नाही आहे. महत्त्वाचा विषय काय आहे, त्यांनी व्यसन करू नये. मकर राशीच्या व्यक्तींनी व्यसन करू नये, खोटे बोलू नये, तिकडंबाजी करू नये, अशा सगळ्या गोष्टी जर केल्यात तर त्यांना त्याचा पुरेपूर फायदा होतो आणि त्यांना लाभ नक्की होतो. आता कुंभ राशी जी आहे त्या कुंभ राशींना काय सांगितलेलं आहे की शेहेचाळीस दिवस आपण घरातील तेल, मग जे काय तुम्ही खात असाल तो तेल, ते जाऊन बाहेर जिथे उघड्यावरती किंवा जमिनीवरती उघड्या एक बुचभर तेल फक्त सोडायचं आहे. हा प्रयोग त्यांनी करायचा आहे शेहेचाळीस दिवस. याच्याने सुद्धा साडेसातीचा क्रम जो आहे तो कमी होतो, झळ कमी लागते, तुमची कामं होतात आणि जी कामं अडलेली आहेत ती सुद्धा होतात.
धार्मिकता पाळावी म्हटलेलं आहे, कारण मग कुंभ राशींना धार्मिकता पाळायला म्हटलेलं आहे. इथे पण छक्के पंजे करायचं नाही आहे आणि अहंकार बाळगू नये. कुठलं काम करू नये करताना अहंकार बाळगू नका, व्यसन करू नका. हा क्रम तुम्हाला चांगला जाईल त्याप्रमाणे. आता आहे मीन राशी. शेवटचा टप्प्यातला जो मीन राशीचा असणार आहे त्यांना कडकडीची विनंती आहे की सांगितलेला हा क्रम लक्षात ठेवावा. व्यसन आणि बाहेरच्या स्त्रीच्या नादी लागू नये. मीन राशींना कसं असतंय, आकर्षण निर्माण होतंय ते बोलून, ते शरीरावरती सहसा जात नाही. त्यांना आकर्षण कोणी गोड बोलायला लागलं की त्याच्याबरोबर ते पाठीपाठी लागतात. तसं काय करू नका. आणि जिथे अंधार आहे अशा खोलीत जास्त करणं राहू नये. रात्रीच्या झोप झोपताना अंधार खोली झाली तो भाग वेगळा, पण सहसा अंधार खोलीत राहू नये आणि खोटे बोलू नये. तर ह्या गोष्टी जर तुम्ही पाळल्यात तर तुम्हाला खरोखरच ह्या सगळ्या गोष्टी पाळल्यात तुम्हाला जास्त काय करायची गरज नाही आहे. एवढं जरी पाळल्यात तरी तुम्हाला शनी शनीची साडेसाती जी आहे ती सुखाने जाईल. माझा हा व्हिडिओ जर आपल्या सर्वांना आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नेहमी भेट द्या. मी काहीतरी नवीन राशीचक्रातील राशीबद्दल जे काही मला माहिती आहे ते सर्व काही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.